तर बाजार समिती संचालक गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही झालो, अपघाताने झालो. मी मागच्याही मुलाखतीत एकदा तुम्ही आपला मेळावा होता त्यावेळेस विचारलं होतं. तर बाजार समिती हा माझा
माझा प्रश्न असा होता का कसं काय आले, तर तुम्ही म्हणले मी असंच फॉर्म भरलेला आहे.
फॉर्म शरददादांच्या सोनवण्यांची अगतिकता अशी होती की शरददादा सोनवणे किंबहुना
म्हणजे ती काय आगतिकता काय होती? हम्म.
बाकीचे राजकीय नेते ह्या आपल्या विभागातील ह्या लोकांनी म्हटले तुम्ही एक फॉर्म भरा.
हम्म. हम्म.
जवळचे नातेवाईक आहेत काय, त्यांनी म्हणले फॉर्म भरा, आपल्याला फक्त तो फॉर्म ठेवायचा आहे बार्गेनिंग पॉवरसाठी. किंबहुना प्रत्येक आता राजकारणात हे सगळं गिव्ह अँड टेक असतंच. गिव्ह अँड टेक म्हणजे बाबा आम्ही आमचे दोन फॉर्म मागे घेतो तर आम्हाला हे दोन जागा द्या, त्या उद्देशाने फॉर्म भरला होता शरददादांच्या शब्दावरती असं. परंतु आपल्या एका प्रभागातील उमेदवाराने ऐनवेळेस माघार घेतली, पॅनल लंगडं व्हायला लागलं, तर शरद
म्हणजे जो ज्याच्यावर विश्वास होता त्यांनी माघार घेतली.
त्यांनी माघार घेतली. तर ते नंतर पुढे आलं झेडपीचं राजकारण की बाबा आपण सभापती विद्यमान सभापतींच्या विरोधात जर आपण गेलो तर आपल्याला उद्या झेडपीला त्रास होऊ शकतो, आपल्याला मतदान, हे त्यांचं गणित मला तरी वाटतं.
हम्म.
आता मी प्रत्येकाच्या डोक्यातलं काही मोजमाप करू शकत नाही, परंतु त्यांचं गणित ते असावं आणि त्यांनी फॉर्म तो माघार घेतला. ऐन वेळेस
विचारून घेतलं, सोनवणेंना विचारून घेतलं का मी माघार घेतोय वगैरे?
विचारून म्हणजे सोनवणे, आशाताई बुचके, माऊली खंडागळे हे सगळे एकत्र त्यावेळेस सगळे एकत्र होते ना, तर त्यांनी तो फॉर्म त्यावेळेस माघार घेतला की मला नाही लढायचं आणि मला लढायचं की नाही हे सांगणारे तुम्ही कोण, मी माझा निर्णय घेऊ शकतो असं बोलून त्यांनी, तर मी तर त्या मिटिंगला नव्हतो पण जे कानावर आलं ते तुम्हाला सांगतो, त्यांनी माघार घेतल्यामुळे ही मीना खोरं हा जो आपला वरचा पट्टा आहे, जुन्नरचा वरचा भाग, इथे उमेदवारच राहिला नाही. माझा फॉर्म तिथे ऑलरेडी होता. तर सर्व पक्षी या नेत्यांनी मला सांगितलं की तुमचा फॉर्म ठेवावा लागेल आणि तुम्हाला निवडणूक लढवावी लागेल. मी म्हटलं माझा बाजार समितीचा तसा काही संबंध नाही, माझा अभ्यास पण नाही, माझा सहकारातला अभ्यास आहे पण तो कसा सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून किंवा मग आर्थिक पतसंस्थेच्या माध्यमातून. ही सहकारी पत ही सहकारीच एक चळवळीचा भाग आहे, परंतु तो भाग थोडा भिन्न आहे. परंतु सर्वांच्या आग्रहाचा खातर मला थांबावं लागलं आणि कुलस्वामी कृपेने शेतकऱ्यांच्या पाठिंब्याने किंबहुना नाते संबंध जे आहेत माझे ह्या विभागात, किंबहुना सगळ्या तालुक्यातल्या विकास सदस्यांनी एक नवीन चेहरा म्हणून मला संधी दिली. मला तुम्हाला तुम्हाला आठवत असेल रात्री दीड दोन वाजता निकाल लागला आणि अवघ्या एका मताने माझा विजय झाला. परंतु ज्यावेळेस बाजार समितीमध्ये एक मीटिंग झाली, दोन मीटिंग झाल्या, मग इथं लक्षात आलं की इथं काय करतोय आपण, मिसमॅच वाटलं.
जी आमची इथे आर्थिक शिस्त आहे, मग मला लहानपणापासून शिस्तीत वाढवलं आईवडिलांनी. शिस्तीत म्हणजे हे असं करायचं आणि असं करायचं नाही, ह्या दोनच ऑप्शन, मध्ये काही अशी पुसटशी रेषा नव्हती. त्यामुळे मला तिथे शिस्त नसेल तर बेशिस्त वातावरण मला खपत नाही. तर ते वातावरण थोडंसं खटकलं आणि त्याविरुद्ध एक एक गोष्टी, हे असं का, हे तसं का, ते तसं का, हे असंच का, हे काम ह्याच माणसाला का, असे आम्ही प्रश्न विचारू लागलो.
म्हणजे जी तुम्हाला ह्या कुलस्वामीतली किंवा ह्या बाकीच्या पतसंस्थेची जी चौकस म्हणजे चौकशी करायची सवय आहे.
ती शेवटी आता आपण गेलोय तिथे, आपल्याला जनतेने त्या खुर्चीवर बसवलंय, तर त्या खुर्चीवर कशासाठी बसवलं हे तर आपल्याला माहिती आहे ना. मग त्या अधिकाऱ्यांचा आपण वापर करू लागलो की बाबा हे असं नाही केलं पाहिजे, हे चुकीचं आहे, किंबहुना हे असं केलं तर शेतकऱ्यांचा जास्त फायदा होऊ शकतो, अशा गोष्टी आपण मांडू लागलो. तर त्या गोष्टीचा थोडासा एक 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 दरी वाढत गेली आणि सगळ्यात कडेलोट झाला तो आपल्या बाजार समितीच्या जमीन खरेदी व्यवहारामध्ये. त्या व्यवहारात अक्षरशः म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही असा गोंधळ तुम्ही तुम्हीच सगळं कव्हरेज केलं आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की ती तेरा एकर जागा पडून होती, त्या तेरा एकर जागेवर आपण हे तीस कोटी तीस कोटी लागलेच नसते, दहा बारा कोटीमध्ये सुसज्ज असं ए प्लस ए प्लस दर्जाचं मार्केट तिथं उभं राहिलं असतं, टोमॅटो मार्केट तिथं वर गेलं असतं, खाली भाजीपाला हे ते राहिलं असतं. नंतर समजा त्यानंतरही ग जागा कमी पडली असती, आपण जागा घेतली असती. गायरान जमीन इन बिटवीन निर्णय आला, गायरान जमीन एक रुपयात मिळते, हे सगळं होऊ शकलं असतं. हे तीस कोटी गेले, हे अनाठाई गेले, हे आमचं आजही मत आहे आणि त्यावेळेसही होतं, आणि त्याच्यावरून ती दरी वाढत गेली.